सिन्नरमध्ये घडणाऱ्या ताज्या घडामोडी सर्वात आधी आपणापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या S N news YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि घंटीला प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Ghungroo electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सध्या कोरोना व्हायरसबाबत जनसामान्यात भीती निर्माण होईल तसेच एखाद्यावर वैयक्तिक आक्षेपार्ह पोस्ट, व्हिडिओ सोशल मीडियावर पसरवणे गुन्हा असूनही सिन्नरमध्ये काहींनी आमदार माणिकराव कोकाटे यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर पसरवल्याप्रकरणी सिन्नर पोलीस स्टेशनला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने तक्रार दाखल केली आहे व तात्काळ अशा समाजकंटकांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे.
फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम व इतर सोशल माध्यमांवर कोरोना व्हायरसबाबत अफवा पसरवणे तसेच एखाद्या व्यक्तीबाबत आक्षेपार्ह पोस्ट करू नये असे आदेश असताना सध्या सिन्नर शहरातील काही तरुणांनी आमदार माणिकराव कोकाटे यांच्यावर आक्षेपार्ह टीका करत अतिशय खालच्या स्तरातील भाषेचा वापर केल्याप्रकरणी तसेच त्या पोस्टचे समर्थन करून अतिउत्साही कार्यकर्त्यांनी कमेंटमध्येही आपली पातळी सोडून कमेंट केल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सोमवार दिनांक तेरा एप्रिल रोजी रात्री सिन्नर पोलीस ठाण्यात त्या प्रकरणी तक्रार दाखल केली असून संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. सध्या कुठलेही काम नसलेले युवक सोशल मीडियाचा खूप दुरुपयोग करत असल्याचे निदर्शनास आले असून स्वतःच्या घरात ज्यांना काडीची किंमत नसते असे युवकही समाजात आपले नाव वारंवार यावे यासाठी स्वतःची पातळी सोडून सोशल मीडियावर पोस्ट करीत असतात. अशांमुळे समाजात तेढ निर्माण होते असल्याची भावना यावेळी राष्ट्रवादीचे राजाराम मुरकुटे, रवींद्र काकड व पंकज जाधव यांनी व्यक्त केली. तसेच संबंधितांवर लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी मागणी देखील केली. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
राष्ट्रवादी काँग्रेस व महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते कोरोनाच्या विरोधात लढताना ज्याच्या त्याच्या परीने आपल्या परीने काम करत आहे. सिन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय कोकाटे साहेब यांचं काम गेल्या पंधरा दिवसापासून अविरत सुरू आहे. फक्त फरक एवढाच आहे की ते दिखावा करत नाही. त्यामुळं सोशल मीडियाच्या माध्यमातून कोकाटे साहेबांवर खालच्या प्रकारची टीका करत आहेत. त्यांना विनंती आहे, हे तुम्ही थांबवा. याचे परिणाम काय होतील काय नाही याचं मी आत्ता काहीच सांगत नाही. आत्ता वेळ ती नाही. आत्ता ही वेळ एकमेकांना सावरण्याची आहे, एकमेकांच्या पाठीमागे उभं राहण्याची आहे. वेळ येईल त्यावेळेस आम्ही जशास तसं उत्तर देऊ शकतो. आता आम्हाला त्यात इन्व्हॉल्व्ह व्हायचं नाही. आमचं तालुक्यातील जनतेविषयी असलेलं कोकाटे साहेबांचं प्रेम आणि त्या प्रेमापोटी झटणारे आम्ही ठराविक आम्ही कार्यकर्ते. आमचं काय काम चालू आहे, कसं चालू आहे सर्वसामान्य जनतेला ते माहीत आहे. फक्त एवढंच आहे की आम्ही दिखावा करत नाही. दुसरी गोष्ट, सोशल मीडियाच्या माध्यमातून टीका टिप्पणी करण्यापेक्षा स्वतःच्या घरच्यांची काळजी घ्या, आजूबाजूच्या लोकांच्या कामी याल असं काहीतरी करा. विनाकारण आपली उंची नाही, आपली कुवत नाही, आपली पातळी नाही. आपण जे छोटे मोठे सटरफटर कार्यकर्ते जे टीका करतात कोकाटे साहेबांवर, तुम्ही सूर्यावर थुंकण्याचा प्रयत्न करू नका, हीच तुम्हाला सूचना आणि विनंती. धन्यवाद.
तर माझी विनंती आहे, फेसबुक सोशल मीडियावर जे काम करत असतील अज्ञान लोक म्हणतो त्यांना मी, तर आज सिन्नर तालुक्याचे आमदार साहेब कोकाटे साहेबांनी जो कामाचा पुरावा चालू केला, त्यांनी गावोगावी प्रत्येकाला फोनद्वारे एस एम एसद्वारे कळवत आहे, तुम्ही घरीच थांबा, काही अडचण असेल तर गावी गावी लोकांना जाऊन कार्यकर्ते सांगून पुरवायचं काम चालू केले. आणि एक माझी विनंती आहे, मी काही जास्त बोलत नाही, पण जे विनाकारण बदनामी आणि घाणेरडे म्हणतो, फालतू भाषेत मी म्हणतो, असे एस एम एस करत असेल जो कुणी असेल, आम्ही आता एक निवेदन दिले डिपार्टमेंटला का त्वरित अटक करण्यात यावी आणि गुन्हा दाखल करण्यात यावा. आणि जर ह्या गोष्टी होत नसेल, त्यां ह्या गोष्टी वारंवार होत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे तालुक्यातर्फे जशात जसं उत्तर देण्याची ताकद आमच्यात पण आहे, ही स- विनंती करतो.
आज या ठिकाणी वारंवार सांगू नये, पण तीन दिवसापूर्वी आम्ही तालुक्याचे माजी नगराध्यक्ष विठ्ठलराजे उगले, माजी शहराचे अध्यक्ष रवींद्रजी काकड, आम्ही सर्व राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी आमच्या राष्ट्रवादीच्या कोणत्याही नेत्यावर म्हणजे आमच्या आमदार साहेबांना सुद्धा कोणी टीका टिप्पणी करू नये, आमच्याकडून जर चूक होत असेल तर आमच्यावर पण गुन्हे दाखल करावा. परंतु आज कोकाटे साहेबांच्याबद्दल कदाचित ज्यांनी जी पोस्ट टाकली असेल त्यांनी आपल्या अंतर्ज्ञानाला विचारावं का आपण काय बोलतोय, कोणाबद्दल बोलतोय, याचा गांभीर्याने आपण विचार करावा. तालुक्याचे लोकप्रतिनिधी कंटिन्यू त्यांची मुलगी आणि साहेब कंटिन्यू प्रशासनाच्या संपर्कात आहे. प्रशासनाच्या संपर्कात असून वारंवार जनतेशी, सर्वसामान्य कार्यकर्त्यांशी गावागावामध्ये संपर्क करतात आणि सांगतात ते प्रत्येकाने प्रत्येकाच्या तब्येतीची काळजी घ्या. मी तर म्हणतो महाराष्ट्रातला पहिले आमदार आहे, त्यांनी पन्नास लाखाचा निधी पहिला आरोग्य विभागाला दिला आणि प्रत्येक कार्यकर्ते त्यांच्या प्रत्येक भागामध्ये कार्यकर्ते, आज मी ज्वालामातासारख्या ठिकाणी बघितले, म्हणजे सर्व पाळून डिस्टन्स हे सगळं पाळून आठले पॅकिंगचं काम करत आहे. उद्यापासून ती सुरुवात कमी कमी सिन्नर शहरापासून
वाटप चालू आहे.
सिन्नर शहरापासून ती वाटपचं काम पण चालू झालेलं आहे. आणि एवढं मोठं प्रचंड काम करत असताना मला कळत नाही कशासाठी टीका टिप्पणी करतात. आज ती परिस्थिती आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री, देशाचे पंतप्रधान जीव तोडून सांगतात ते, याच्यात आपल्याला राजकारण करायचं नाही. काय मिळतं या गोष्टीमध्ये, काय मिळतं टीका टिप्पणी करून याच्यामध्ये तुम्हाला काय मिळालेलं आहे? तर आम्ही तत्काळ ज्यांनी ज्या फेसबुकला ह्याच्या अशा पोस्ट टाकल्या त्याच्यावर तत्काळ आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल करायला लावलेला आहे. यापुढून आपली पोस्ट समोर फॉरवर्ड करताना विचार करून करावा, अन्यथा आम्ही पण कमी नाही आहे, परंतु आज ती वेळ नाही आहे. आपण कोकाटे साहेब सगळ्यांना सांगतायत घरी बसा, काळजी घ्या. थोडंफार इकडे तिकडे होत असेल, कोणाला कमी जास्त नसेल मिळेल काही त्याच्यावरती, पण त्याचं एवढंही नाही. आज आज करा सिन्नरमध्ये एक रुग्ण सापडलाय, तर माझी कळकळीची आणि आग्रहाची विनंती, तुम्हाला कमी कमी नसेल एखादा सोशल ॲक्टिव्हिटीचं काम जमत नसेल ना, पण कमीत कमी कोणाचं मन दुखू नका आणि चुकीच्या पोस्ट टाकू नका. तरी आम्ही पोलीस स्टेशनला एक तत्काळ सांगितलेलं आहे, आम्ही रवींद्र काकळ, पंकज भाऊ जाधव, आम्ही सर्व इथे या ठिकाणी बघितली ती पोस्ट, किती घाणेरड्या पद्धतीने बोलतात ते. अरे एक जबाबदार प्रतिनिधी आमच्या सुद्धा कार्यकर्त्याकडून, आमच्या राष्ट्रवादीच्या कोकाटे साहेबांच्या कार्यकर्त्यांची चुकीची जर पोस्ट पडत असेल आमच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करा. परंतु परत एकदा आणि कळकळीची आग्रहाची विनंती आहे, कृपया करून इथं राजकारण करू नका. प्रत्येकजण प्रत्येकाच्या पद्धतीने काम करतंय. तर या ठिकाणी परत एकदा सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, प्रत्येकाने प्रत्येकाच्या तब्येतीची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि घरातच थांबा, सुरक्षित राहा.